मी ह्या वर्षी कांदा लागवड केल्यानंतर सुमिल कंपनीचे SUL-XTRA Basal डोसमध्ये 15 दिवसाच्या नंतर 10 किलो एकरी त्याचा वापर केला आणि वापर केल्यानंतर कालांतराने 10-15 दिवसाच्या पुढं त्याचा रिझल्ट पांढरी मुळी असन किंवा पात असन किंवा आपण जो पंजा असतो पातीचा त्याचा वगैरे असे जे दांडा वगैरे वाढला नाही किंवा साईज कमी उंचीमध्ये जाडी झाली आणि त्याचा आम्हाला नंतर दांड्याच्या स्वरूपानंतर 1-1.5 महिन्याच्या नंतर जी साईज तयार सुरुवात झाली व्हायला आणि नंतर आम्ही काढणीच्या वेळेस त्याची तुम्ही बघू शकता, हा माल आहे माझ्या हातामध्ये. मार्केटला आपल्याला लागत अशी साईज किंवा कलर या सल एक्स्ट्रामुळे मला नक्कीच कंपनीचं सल एक्स्ट्रा म्हणून बेसल डोसमुळे एकरी 10 किलो वापरू शकता आणि उत्पन्नात भरपूर अशी वाढ होईल अशी अपेक्षा मला पण आहे. मी पूर्ण वापरल्यामुळं मी माझ्या अनुभवाने सांगतो, तुम्ही जरूर वापरा. नम्र विनंती. धन्यवाद.